आज आपण एकदम वेगळा मस्त चवीचा अगदी पटकन होणारा असा रवा नारळाचा शिरा करणार आहोत. करायला अगदी सोपा आहे आणि चवीला खूपच छान लागतो. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. शिरा करण्यासाठी सुरुवातीला आपण दूध पाण्याचं मिश्रण गरम करायला ठेवूया. तर इथे मी 1.5 कप दूध घेतलेलं आहे. यामध्ये मी 1 कपभर पाणी घालते, म्हणजे टोटल आपण 2.5 कप दूध पाण्याचं मिश्रण घेतलेलं आहे. हे आपण दुसऱ्या गॅसवर गरम करायला ठेवूया. इथे मी दूध आणि पाण्याचं मिश्रण घेतलेलं आहे, पण तुम्ही संपूर्ण दूध किंवा संपूर्ण पाणी घेऊ शकता. गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये अर्धी वाटी तूप घालून घेऊया. यातलं थोडं तूप मी बाजूला ठेवून देते, ते आपण नंतर वापरणार आहोत. तुपामध्ये 1 वाटी रवा घालून घेते. इथे मी जाड रवा वापरलेला आहे, आपण नेहमी शिऱ्यासाठी वापरतो तोच रवा आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून मंद गॅसवर रवा आपल्याला छान रंग बदलेपर्यंत, म्हणजे साधारण बदामीचा रंग होईपर्यंत आणि मस्त भाजल्याचा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कुठलाही शिरा करताना किंवा रवा नारळाचे लाडू करताना रवा मंद गॅसवर छान खरपूस भाजून घेतला की शिरा किंवा लाडू जास्त चविष्ट होतात. खूप घाईघाईत गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवून जर रवा भाजला तर रवा वरून लाल होतो पण आतून कच्चा राहतो, त्यामुळे पदार्थाची चव इतकी छान येत नाही. त्यामुळे थोडा पेशन्स ठेवून रवा अगदी छान खरपूस भाजून घ्यायचा. केकसारखाच दिसणारा पण अगदी पटकन होणारा रवा नारळाचा एक मस्त वेगळा पदार्थ, तसेच तोंडात टाकताच विरघळणारे रवा नारळाचे लाडू, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा. तर साधारण 80% रवा भाजला गेलेला आहे, रंगही बदलायला लागलेला आहे आणि खमंग सुगंध यायला लागलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण काही बदामाचे काप घालून घेऊया आणि तेही रव्यासोबत थोडा वेळ परतून घेऊया. साधारण 5-1 मिनिट अजून भाजल्यावर तुम्ही बघू शकता रव्याचा रंग बदललेला आहे, मस्त खमंग सुगंध यायला लागलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये मी 1 कपभर खवलेलं ओलं खोबरं घालून घेते. आता हे ओलं खोबरंही आपल्याला रव्यासोबत एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे, अगदी खूप परतायचं नाही आहे. थोडंसं खोबरं असं परतून घेतलं की याचा मस्त स्मेल रिलीज होतो आणि पदार्थही जास्त रुचकर होतो. तर साधारण एखाद मिनिट खोबरंही आपण यात परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम केलेलं दूध आणि पाण्याचं मिश्रण घालून घेऊया. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे थोडंसं असं ओलसर असतानाच यामध्ये ताजी ताजी कुटलेली थोडी वेलची जायफळ पूड घालून घेते, म्हणजे ती अगदी व्यवस्थित शिऱ्यामध्ये मिक्स होते. या शिऱ्याला नारळाचा स्वाद इतका छान येतो की वेलची जायफळ पूड नाही घातली तरी चालू शकते. आता हे असं अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यावर मी आता झाकण ठेवते आणि शिऱ्याला आपण 2-1 मिनिटासाठी वाफ देऊन घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी कुठले नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
तर साधारण 2-1 मिनिट याला आपण छान वाफ देऊन घेतलेली आहे. रव्याने पूर्ण दूध आणि पाण्याचं मिश्रण शोषून घेतलं आहे आणि रवा अगदी व्यवस्थित शिजला आहे. आता या स्टेजला यामध्ये मी 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घालून घेते. प्रमाण अगदी सोपं आहे. 1 वाटी रवा, 1 वाटी नारळाचा किस आणि 1 वाटी गूळ इथे आपण वापरलेला आहे. आता रवा गरम गरम आहे त्यामुळे गूळ अगदी पटकन वितळतो. गूळ संपूर्ण रव्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे, पण इथे मला हा शिरा थोडा कोरडा वाटतोय म्हणून अगदी थोडं म्हणजे साधारण पाव वाटी गरम पाणी मी यात घालून घेतलेलं आहे. आपण इथे 1 वाटी रव्यासाठी 2.5 वाटी दूध आणि पाण्याचं मिश्रण घेतलं होतं. याऐवजी तुम्ही 2.75 वाटी दूध आणि पाण्याचं मिश्रण घ्या. आता रवा आणि गूळ अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर 2 मिनिटांसाठी पुन्हा यावर आपण झाकण ठेवूया, म्हणजे गुळाचे काही खडे असतील तर ते मऊ होतील आणि पटकन वितळतील. तर साधारण 2-1 मिनिटातच इथे आपला परफेक्ट शिरा तयार झालेला आहे. आता छान मऊ लुसलुशीत झालेला आहे. हा शिरा मी एक प्रयोग म्हणून करून बघितला, पण खरंच छान झाला. आता इथे मी नारळ वापरलेला आहे, पण नारळाच्या ऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपण जे 1 चमचाभर तूप बाजूला ठेवून दिलं होतं ते घालून घेऊया. असं शिरा झाल्यावर सगळ्यात शेवटी 1-2 चमचे तूप घातलं की शिऱ्याचा दाणा दाणा अगदी मस्त मोकळा होतो आणि शिऱ्याला चकाकीही छान येते. तूप संपूर्ण शिऱ्यात अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही शिऱ्याचं टेक्स्चर बघू शकता. शिरा अजिबात कोरडा किंवा चिवटही झालेला नाहीये. आपण सत्यनारायणाचा प्रसाद करताना समप्रमाणात तूप वापरतो, म्हणजे 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी तूप वापरतो, पण इथे मी अर्धा वाटीच तूप वापरलेलं आहे. आजचा असा हा थोडासा वेगळा रवा नारळाच्या शिऱ्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हेही मला कमेंट करून सांगा. या नारळी पौर्णिमेला असा हा थोडासा वेगळा अगदी मस्त लागणारा आणि पटकन होणारा रवा नारळाचा शिरा नक्की करून बघा. कसा झाला तेही मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.